शेतकऱ्यांसाठी सोळा जूनच्या सकाळच्या ठळक बातम्या. नवीन सूचनेप्रमाणे पीक विमा भरण्याचे आवाहन. नावात बदल झाला असेल तर दुरुस्ती करावी. म्हणजे शेतकरी मित्रांनो, फॉर्म भरताना आधार कार्ड, बँक पासबुक, सातबारावर जर नाव सारखे असेल तरच फॉर्म ग्राह्य धरला जाईल, अन्यथा फॉर्म रिजेक्ट करण्यात येईल. आषाढी वारीतील दिंड्यांना मिळणार वीस हजार रुपयांचे अनुदान. दर्शन रांगेत भाविकांना मिळणार लिंबू पाणी. प्रत्येक नोंदणीकृत दिंडीला मिळणार वीस हजार रुपये. एक हजार पाचशे दिंड्या ठरणार लाभार्थी. जखमी वारकऱ्यांना पस्तीस ते पन्नास हजार रुपयाचे वैद्यकीय अनुदान. वारीच्या वेळी अपघात किंवा मृत्यू झाल्यास पाच लाखाची भरपाई. अंगावर वीज पडून शेतकऱ्याचा मृत्यू. परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील तळतुंबा येथील घटना. आकस्मिक मृत्यूची नोंद. राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर तातडीने पीक विम्याची रक्कम जमा करा. रविकांत तुपकर लागले कामाला. मंत्रालयात घेतली कृषीमंत्री धनंजय मुंडेंची भेट. मोठी बातमी, आता थेट तुमच्या गावातून एस टी बस जाणार पंढरपूरला. यंदा आषाढी एकादशीला पंढरपूरला जाणाऱ्या भाविकांसाठी एस टी महामंडळाने पाच हजार विशेष गाड्यांचे नियोजन केले आहे. त्यानुसार राज्यातील कोणत्याही गावातून चाळीस पेक्षा जास्त भाविक असतील तर मागणी केल्यास एस टी बस थेट त्यांच्या गावातून पंढरपूरला उपलब्ध करून देण्यात येईल. कापूस उत्पादन राहणार पंचवीस दशलक्ष टनांखाली. अमेरिकेत लागवडीत वाढ. भारत चीनकडे वस्त्रोद्योगाचे लक्ष. उत्तर भारतात क्षेत्र घटले. परभणी शहरात तासभर पावसाची बॅटिंग. बी बियाणांच्या खरेदीस मोंढा बाजारपेठेत शेतकऱ्यांची लगबग. शेतकरी मित्रांनो, आनंदाची बातमी, पी एम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याची तारीख जाहीर. अठरा जूनला खात्यात पैसे येणार. शेतकऱ्यांना पेरणी करायची मात्र वन्य प्राण्यांची धास्ती. हरिण, रोही प्राण्यांचा मुक्त संचार वाढला. शेतकरी झाले हतबल. वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. दमदार पावसावर शेतकऱ्यांनी केली हळद कापूस लागवडीला सुरुवात. भाव न मिळाल्याने सोयाबीनचा पेरा कमी होण्याची शक्यता.
मद्रास सरकारच्या गॅझेटमध्ये मराठा समाजाला कुणबी आरक्षणाची नोंद. महाराष्ट्र सरकारच्या नाकारतेपणामुळेच मराठा समाज कुणबी आरक्षणापासून वंचित. दररोज अशा झटपट बातम्या बघण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.